दिवस 359. सार्थ ज्ञानेश्वरी. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ओवी 621 पासून.
ते हे तुवा अनायासे विश्वरूप देखिले जैसे, इये मनुष्यलोकी तैसे न फवेची कवणा.
तुवा अनायासे म्हणजे केवळ माझ्या कृपेने जसे विश्वरूप पाहिलेस तसे या मृत्यूलोकात कोणालाच प्राप्त झाले नाही.
आजी ध्यान संपत्ती लागी तूची एकू आथिला जगी, हे परमभाग्य आंगी विरंचीही नाही.
आज या विश्वरूपाच्या ध्यान संपत्तीकरिता तूच एक जगात भाग्यवान निघालास. हे परमभाग्य ब्रह्मदेवालाही प्राप्त झाले नाही. श्लोक.
मा ते व्यथा मा च विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्ममेदं व्यपेतिभिः प्रीयमनाः पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य.
अर्थ, हे माझे अशा प्रकारचे भयानक रूप पाहून तू व्याकुळ होऊ नकोस, तू भ्रांतचित्त होऊ नकोस. गतभय व प्रीतियुक्त अंतःकरण होऊन पुन्हा तू माझे पूर्वीचे रूप पहा.
म्हणोनि विश्वरूप लाभे श्लाघ, एथींचे भय नेघ नेघ, हे वाचुनी अन्य चांग न मनी काही.
म्हणून या विश्वरूपाच्या प्राप्तीने आपल्याला धन्य समज. विश्वरूपाच्या दर्शनाची भीती बाळगू नकोस व या विश्वरूपा वाचून दुसरे काही चांगले आहे असे मनातही आणू नकोस.
हा गा समुद्र अमृताचा भरला, आणि अवसात वरपडा जाहला, मग कोणीही आथी वोसंडिला बुडी जैल म्हणौनी.
अमृताने भरलेला समुद्र अकस्मात प्राप्त झाला असता त्याच्यात बुडून प्राण जाईल, कोणी त्याचा त्याग केला आहे का?
नातरी सोनयाचा डोंगरू, येसणा न चले हा थोरू, ऐसे म्हणौनी अव्हेरू करणे घडे.
किंवा सोन्याचा पर्वत दृष्टीस पडला असता एवढा थोर पर्वत नेता येत नाही म्हणून त्याची उपेक्षा करावी काय?
दैवे चिंतामणी लेईजे की हे ओझे म्हणौनी सांडिजे कामधेनू दवडिजे न पोसवे म्हणौनी.
सुदैवाने चिंतामणी अंगावर घातला गेला की त्याचे ओझे होते म्हणून जसा टाकून द्यावा किंवा कामधेनू आपल्याच्याने पोसवत नाही म्हणून तिला हाकलून द्यावे.
चंद्रमा आलिया घरा म्हणिजे निगे करितोसी उबारा पडिसाई पडितोसी दिनकरा परतासर.
चंद्र घरी चालत आला असता तुझ्यापासून आम्हाला उष्णता होते म्हणून येथून जा असे म्हणावे किंवा सूर्य घरी आला असता सावली पाडतोस म्हणून दूर हो असे म्हणावे काय?
तैसे ऐश्वर्य हे महातेज आजी हाता आले आहे सहज की एथ तुवा गजबज होवावी का.
त्याप्रमाणे अत्यंत तेजात्मक असे हे माझे विश्वरूप ऐश्वर्य आज अनायासे तुझ्या हाती आले असताना तुझा जीव एवढा व्याकुळ का व्हावा?
परी नेणसीच गावढिया काय कोपो आता धनंजया आंग सांडोनी छाया आलिंगितो सीमा.
हे गावंढळ अर्जुना, पण तू हे काही जाणत नाहीस. तुझ्यावर काय रागवू? तू शरीर सोडून शरीराच्या छायेला आलिंगन देऊ पाहतोस ना?
हे नव्हे जो मी साचे एथ मन करुनिया काचे प्रेम धरिसी अवगणियेचे चतुर्भुजजे.
हे विश्वरूप माझे खरे स्वरूप असताना तू खरे समजत नाहीस. येथे विश्वस्वरूपाचे विषयी मनात भीती बाळगतोस आणि माझे कनिष्ठ असे जे चतुर्भुज रूप त्यावर प्रेम करतोस. ओवी 631 पासून उद्या. जय जय राम कृष्ण हरी.